खोतवाडी-तारदाळ रस्त्याचं काम निकृष्ट, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं कामाकडे दुर्लक्ष. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी-तारदाळ हा रस्ता गेली अनेक वर्ष प्रलंबित असून सदर रस्त्याचं काम सुरू होताच संबंधित ठेकेदाराकडून निकृष्टपणे काम सुरू असून याचा नाहक त्रास वाहनधारक व ग्रामस्थांना सोसावा लागतोय.
खोतवाडी-तारदाळ हातकणंगले या रस्त्यासाठी बजेट झिरो चार मधून तीन कोटी पन्नास लाख रुपये व दोन वर्ष देखभाल दुरुस्तीसाठी इतका निधी मंजूर झाला असून सदर कामाचे उद्घाटन आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते फेब्रुवारी झाला आहे. उद्घाटन झाल्यापासून गेली सात महिन्यापासून हे काम बंदच होतं, पण मागील काही दिवसापासून सदरच्या रस्त्याकडेला गटर्सचे काम सुरू आहे. तसेच संबंधित ठेकेदाराकडून रस्त्याच्या कडेला खुदाई सुरू असून यामध्ये खडी व मुरमाचा वापर न करता जेसीबीच्या सहाय्याने केवळ पूर्णपणे लाल माती टाकून लेवल करताच ओबडधोबडपणे कोणताही रोलर न फिरवता निकृष्ट पद्धतीचं काम सुरू आहे. सदरच्या लाल मातीमुळे ये जा करणाऱ्या वाहनांना याचा नाहक त्रास सोसावा लागत असून भविष्यात हा रस्ता मातीमुळे खचणार आहे. संबंधित अधिकारी या कामाकडे कानाडोळा करीत असल्याने संबंधित ठेकेदाराकडून कामाच्या सुरुवातीलाच लाल मातीचे प्रमाण अधिक वापरले गेले. ग्रामीण भागातील रस्ते अनेक वर्ष प्रलंबित असतात. या मंजूर झालेल्या रस्त्यावर संबंधित ठेकेदारानं चांगल्या पद्धतीचं काम करणं आवश्यक असतं, परंतु अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाने निकृष्टपणाने काम उरकून आपले खिसे भरण्याचं काम संबंधित मक्तेदार करीत असतो. यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदारावर वचक कोण ठेवणार असा प्रश्न निर्माण होतोय. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.